झेडपी निवडणुकीची घोषणा होताच भाजप लागला कामाला, पालकमंत्री गोरेच प्रभारी, पहिल्याच दिवशी उचलले हे पाऊल. राज्यातील 12 जिल्हा परिषद आणि 125 पंचायत समितीच्या निवडणुकांची 13 जानेवारी रोजी राज्य निवडणूक आयोगानं घोषणा केली आहे. यात सोलापूर जिल्हा परिषदेच्या 68 गट तर पंचायत समितीच्या 125 गणांचा समावेश आहे. निवडणुकीची घोषणा होताच कायम इलेक्शन मोडवर असलेल्या भाजपनं 14 जानेवारीपासून इच्छुकांकडून अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. तसे आवाहन शशिकांत जगधने यांनी केलं आहे. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा परिषदेच्या 68 जागांसाठी तर 11 पंचायत समितीच्या 136 गणांसाठी येत्या 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे आणि 7 फेब्रुवारी रोजी निकाल जाहीर होणार आहे. निवडणूक आयोगाच्या घोषणेनंतर सोलापूरसह 12 जिल्ह्यात आचारसंहिता लागू झाली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी येत्या शुक्रवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अवघ्या 3 दिवसांचा कालावधी शिल्लक राहिलाय, त्यामुळे भाजपनं बुधवारपासूनच इच्छुकांकडून अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांनी संबंधित तालुका अध्यक्षांकडे आपले उमेदवारी अर्ज भरून द्यायचे. उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख 21 जानेवारीपर्यंत असणार आहे. त्यामुळे अवघ्या 8 दिवसांचाच कालावधी शिल्लक राहिलेला आहे. त्यामुळे भाजपकडून इच्छुकांना उमेदवारी अर्ज पक्षाकडे देण्याचा कालावधी 2 ते 3 दिवस असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.